नमस्कार प्रेक्षकांनो, हळद रूसली कुंकू हसलं या मालिकेच्या आजच्या भागामध्ये आपल्याला असं पाहायला मिळते, आता दुष्यंतला छान अशी फिल्टरच्या पाण्याने अंघोळ घातलेली असते, तेव्हा तो खूप छान तयार होऊन बाळजाबाई त्याला नवीन सरप्राईज देण्याचं ठरवते. त्याचे डोळे बंद करून बड्डेचं खास गिफ्ट आता बाळजाबाईने दुष्यंतसाठी आणलेलं असतं. त्याने जेव्हा डोळे उघडलेले असतात तेव्हा त्याच्यासमोर एक ब्रँड न्यू कार दिसते आणि त्याला इतका आनंद होतो, इतका आनंद होतो, ती म्हणतो, wow, thank you so much, हे माझ्यासाठी आहे का? त्यावरती बाळजाबाई म्हणते, हो बाळा, हे गिफ्ट मी तुझ्यासाठीच आणलेलं आहे, ब्रँड न्यू कार आणलेली असते. तेव्हा त्याला इतका आनंद होतो आणि तो म्हणतो की अगं आई, thank you so much, हीच गाडी मला हवी होती, खूप दिवस झालं मला हीच गाडी हवी होती आणि thank you so much, मी जातो राईड मारायला. परंतु बाळजाबाई म्हणते, आधी ओवाळून घे, औक्षण कर. तेव्हा आता याला ओवाळलं जातं आणि औक्षण केलं जातं, तेव्हा प्रत्येकजण त्याला तो ओवाळल्यानंतर आईने औक्षण केल्याबरोबर तिचे चरण स्पर्श करतो, तिचे आशीर्वाद घेतो. इकडे दलपतराव आणि त्यांची पत्नी यांनी सुद्धा त्याचं औक्षण करून त्याला छान असं गिफ्ट दिलेलं असतं. तेव्हा आता आपल्याला असं पाहायला भेटतंय की आढळराव यांनी सुद्धा त्याच्यासाठी गिफ्ट आणलेलं असतं, परंतु तो नाराज असतो. दुष्यंत म्हणतो की मनात एक आणि बाहेर एक वागायचं या माणसाने आत्तापर्यंत हेच केलेलं आहे असं तो म्हणतो. तर दलपतरावांनी सुद्धा त्याच्यासाठी गिफ्ट आणलेलं असतं. त्यांच्या पत्नीने महागडं असं परफ्यूम आणलेलं असतं आणि दलपतराव म्हणतात, आता तू किंमत सुद्धा सांगून टाक. तर आढळरावांचा आणि दुष्यंतचं काय नातं आहे, त्याला आढळरावांचा का राग आलेला आहे, ते येणाऱ्या काही भागामध्ये प्रेक्षकांना आपल्याला नक्कीच समजणार आहे. तर त्यासाठी आपल्या चॅनलसोबत कनेक्टेड राहा आणि व्हिडिओ आवडले असेल तर लाईक नक्की.